इथे आज मी छान थंडीसाठी एक वडीचा पदार्थ केलेला आहे, जो की आहे पंचखाद्य गूळपापडी. ह्याच्यामध्ये वेगवेगळे घटक मी ॲड केलेले आहेत, ट्विस्ट ॲड केलेले आहेत, ते कोणते कोणते, तर चला यासाठी ह्या गुळपापडीची पटकन रेसिपी सुरू करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता मस्त बाहेर थंडी पडलेली आहे, तर या थंडीमध्ये वेगवेगळे पौष्टिक पदार्थ आपण खातो, वेगवेगळ्या भाज्या देखील खातो. तर त्याच्यातलाच आज एक पौष्टिक पदार्थ आपण करणार आहोत, जी की आहे पंचखाद्य गूळपापडी. मी ह्याच्या आधी साधी गव्हाच्या पिठाची आणि गुळाची गूळपापडी पोस्ट केलेली आहे. त्यानंतर उपवासाची गूळपापडीसुद्धा मी पोस्ट केलेली आहे. दोन्हीची आपण लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर आज आपण करणार आहोत पंचखाद्य गूळपापडी. इथे सर्व म्हणजे अतिशय पौष्टिक घटक आपण ह्याच्यामध्ये आज ॲड करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत, सगळ्यांच्या सोयीचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला पटकन लाईक देखील करा. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला जर हे व्हिडिओ सगळे माझे आवडत असतील तर माझ्या चॅनलला किंवा Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब देखील करा. तर चला आता पंचखाद्य गूळपापडी तयार करण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊयात. तर पंचखाद्य गूळपापडी तयार करण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊयात. इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 1 वाटी गव्हासाठी 1/4 वाटी गूळ घेतलेला आहे. साधारण 2 चमचे इथे मी खारीक पूड घेतलेली आहे. ही माझी मी बाजारातून विकत आणलेलीच खारीक पूड आहे. त्यानंतर इथे अर्धी वाटी मी इथे खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर 2 चमचे डिंकाची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर 2 चमचे इथे ड्रायफ्रूटची पावडर घेतली आहे. ड्रायफ्रूट म्हणजे काजू आणि बदाम मी ड्राय रोस्ट आधी करून घेतली आणि त्याच्यानंतर पूड करून घेतलेली आहे. तर हे 2 चमचे लागेल. त्याच्यानंतर 2 चमचे अळीव घेतलेला आहे आणि 2 चमचे इथे घेतलेली आहे खसखस. खसखस थोडी मी जास्ती घेतली आहे कारण मला गार्निशिंगला सुद्धा त्याचा यूज करायचा आहे, म्हणून मी थोडीशी जास्त घेतलेली आहे. तर एवढेच जिन्नस आपल्याला लागणार आहेत आणि ही बिनपाकाची आपली पौष्टिक गूळपापडी असणार आहे. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूयात. आता गूळपापडी तयार करण्यासाठी गॅसवरती मी कढई गरम व्हायला ठेवली आहे. आधी त्यामध्ये ही जी खसखस घेतलेली आहे आपण, ही खसखस घालून घेऊयात आणि मंद आचेवरती ही खसखस छानपैकी आपल्याला आधी भाजून घ्यायची आहे. तर हे बघा, खसखस छान भाजून झाली आहे, खूप करपवायची नाही आहे, फक्त त्याचा कलर बदलला पाहिजे. तर ही एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आपण.
आता त्याच कढईमध्ये हे खोबरं सुद्धा मी छानपैकी भाजून घेते. छानपैकी गुलाबीसर रंगावरती मंद आचेवरती हे भाजून घ्यायचं आहे. खूप कलर ह्याचा बदलवायचा नाही, नाहीतर खूप जर कलर बदलला किंवा थोडंसं करपल्या गेलं ना तर त्याची चव आपल्या गुळपापडीमध्ये उतरते. म्हणून शक्यतो आपल्याला गुलाबीसर किंवा बदामीसर रंगावरतीच हे खोबरं परतून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, खोबरं सुद्धा छानपैकी बदामीसर रंगावरती मी इथे भाजून घेतलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही एकसारखा बदामी कलर आलेला आहे. हे बघा, एवढंच आपल्याला भाजायचं आहे. आता हे सुद्धा एका डिशमध्ये आपण काढून घेऊयात. तर आता त्याच कढईमध्ये एक छोटा चमचा तूप घालते. खूप तूप नाही घालायचं, थोडंसंच तूप घालायचं, म्हणजे अर्धा टीस्पूनच तूप घालायचं. आणि त्यामध्ये मी घालतेय अळीव. अळीव छानपैकी आपल्याला ना असे वरती फुटेपर्यंत असं चटचट होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर फार वेळ लागत नाही अळीव भाजायला, मंद आचेवरच भाजायचे. हे बघा अशा पद्धतीने. तर हे बघा, हे अळीव पण छानपैकी मी भाजून घेतलेले आहेत. आता तशी चटचट उडायला लागले की समजायचं आपले अळीव छान भाजले गेले. तर हे अळीव पण एका वाटीमध्ये काढून घेते मी. आता सेम कढईमध्येच आपल्याला सगळे पुढचे जिन्नस घालून घ्यायचे आहेत. तर तीच कढई मी गॅसवरती परत ठेवलेली आहे. आता काय करायचं ना, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ही जी आपण खसखस भाजून घेतली आहे ना, ही खसखस थोडीशी एक पल्स करून फक्त आपल्याला फिरवून घ्यायची आहे, थोडीशी बारीक करून घ्यायची. तर आता त्याच कढईमध्ये इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ सुरुवातीला थोडंसं ना असं मंद आचेवर थोडंसं 3 ते 4 सेकंद भाजून घ्यायचं असं, म्हणजे त्याचा कच्चेपणा थोडासा कमी होतो. हे बघा अशा पद्धतीने. आणि मग ह्याच्यामध्ये हळूहळू तूप घालायला सुरुवात करायची. एकदम तूप घालून लगेच गव्हाचं पीठ नका घालू, थोडंसं असं भाजून घ्यायचं आणि मगच ह्याच्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तर हे बघा, हे पीठ छानपैकी मी साधारण 3 ते 4 सेकंद सुकच भाजून घेतलंय. आता यामध्ये थोडं थोडं तूप घालतीये. एक्झॅक्टली सगळ्यात शेवटी मी तुम्हाला सांगते मला किती तूप लागलेलं आहे. 2 चमचे घातलंय सध्या. मिक्स करून घ्यायचं आणि मंद असे आचेवरती ह्याचा छान सुगंध येईपर्यंत आणि ह्याचा कलर थोडासा चेंज होईपर्यंत ना हे पीठ आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे.
तर हे पीठ तूप घालून आपल्याला मंद आचेवरती ह्याच्यातून छानपैकी सुगंध येईपर्यंत आणि ह्याचा कलर थोडासा म्हणजे कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे मंद आचेवरती. तर इथे साधारण 5 मिनिटं झाली आहेत, मी हे पीठ छानपैकी भाजून घेते मंद आचेवरती. साधारण मला पाव वाटी आणि त्याच्यापेक्षा वरती 1 ते 2 चमचे जास्ती तूप लागलेलं आहे. आता इकडे आपलं पीठ भाजून होतंय, लगोलग आपण दुसरी इकडे तयारी करून घेऊयात. इथे एक थाळा घेतलेला आहे मी, तर त्याला खालती सगळीकडून ना तूप ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे जेव्हा आपण वडी किंवा गुळपापडी पाडू ना तेव्हा ती सुटायला पटकन मदत होते. सगळीकडून असं तूप लावून घ्यायचं किंवा ब्रश करून घ्यायचं. आणि इकडे हे पीठ छान मंद आचेवरती मी भाजून घेतेय. हे बघा, आता ह्याचा कलर चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे आणि सुगंध सुद्धा छानपैकी येतोय ह्याच्यामधून. आता ह्यामध्ये आपण घालूयात काजू आणि बदामाची पूड, मिक्स करून घेऊया, म्हणजे सर्व जिन्नस ह्याच्यासोबत परत एकदा छानपैकी असे भाजले जातील म्हणून मी ह्याच्यात घालते आता. तर हे घालून झालं की यामध्ये घालायचं आहे या डिंकाची पूड. हे बघा, साधारण 2 चमचे. आता हे थोडंसं घट्ट झाले मिश्रण, बघू शकाल इथे तुम्ही. तर यामध्ये थोडा 1 चमचाभर तूप मी ऍड करते, म्हणजे पाव वाटी आणि वरती 3 चमचे तूप मला लागलेलं आहे. मिक्स करून घेऊयात. डिंक ह्या गुळपापडी ह्याच्यामध्येच असा छानपैकी फुलला जातो, त्याच्यामुळे वेगळा फुलवून घेण्याची गरज पडत नाही. तर हे बघा, आणि मंद आचेवरतीच ही प्रोसेस सगळी आपल्याला करायची आहे. कुठेही गॅस वाढवायचा नाही, कारण गॅस जर वाढवाल तुम्ही तर मग पीठ खाली लागून करपू शकतं, त्याच्यामुळे हे असंच करून घ्यायचं. आता यामध्येच आता पुढचे जिन्नस देखील मी घालून घेतेय. यामध्ये घालतीये मी खारीक पूड एक साधारण 2 चमचे, ही सुद्धा छान मिक्स करून घ्यायची आणि चव खूप छान लागते खारीक पुडेने. आणि डिंकाचे लाडू तुम्ही नाही केले आणि ही वडी जरी एखादी खाल्ली ना दररोज तरी सुद्धा अतिशय पौष्टिक आहे. म्हणजे सगळे जे आपण डिंकाच्या लाडूचे जे घटक आपण घालतो ना ते सगळे ह्याच्यामध्ये मी घातलेले आहेत आणि अतिशय सोपी आहे करायला सुद्धा. त्यानंतर यामध्येच घालतीये मी हे भाजून घेतलेले अळीव, हे देखील छान मिक्स करून घेऊयात.
हे बघा, सुंदर कलर यायला लागलेला आहे गुळपापडीचा आणि पीठ भाजल्याचा सुद्धा वास मस्त येतोय. आता यामध्ये घालतीये भाजून घेतलेलं खोबरं, हे देखील मिक्स करून घ्यायचं. क्या बात आहे, जबरदस्त. किंवा खोबरं तुम्ही हातावर म्हणजे हाताने असं चुरून जरी घातलं तरी सुद्धा चालू शकतं. त्यानंतर यामध्ये घालतीये मी भाजलेली खसखस, जी की मी मिक्सरला छान दळून घेतली. खूप फाईन पेस्ट किंवा पूड करायची नाही, जस्ट पल्स करून फक्त फिरवून घ्यायची आहे. हे परत मंद आचेवर साधारण 2 मिनिटं आपण अजून भाजून घेऊया. तर आता हे सर्व जिन्नस छानपैकी भाजून झालेले आहेत, सुवासही दरवळतोय आणि मंद आचेवर साधारण 10 ते 15 मिनिटं सर्व मी भाजून घेतलेलं आहे. आता इथून पुढची प्रोसेस आपल्याला खूप फास्ट करायची आहे. यामध्ये घालतीये मी 1/4 वाटी बारीक चिरलेला गूळ. तुम्हाला कितपत गोड आवडतं त्यानुसार, पण जनरली 1/4 वाटी गूळ बास होतो, कारण आपण ह्याच्यामध्ये खारीक पूड देखील घातलेली आहे. हे मिक्स करून घेऊया आणि गॅस मी इथे आता बंद करतेय. गूळ आपल्याला फक्त ह्याच्यामध्ये असा मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे ऑटोमॅटिकच जी पॅनची किंवा तव्याची हीट जी आहे ना ती त्याला बास होते गुळाला फक्त मेल्ट करण्यासाठी. तर हे बघा, हे असं फक्त जस्ट मी मिक्स करून घेते, गूळ ह्याच्यामध्ये विरघळवून घेते. आता गूळ ह्याच्यामध्ये विरघळवून झाला की सगळ्यात शेवटी पाव चमचा वेलची पूड घालते. वेलची पूड घालणं पण ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी सुद्धा चालू शकतं. तर हे सगळं मिक्स करून झालं की पटकन इथं जो थाळा मी तूप लावून घेतलेला आहे ना त्यामध्ये हे मिश्रण सगळं घालून घ्यायचं. अतिशय फास्ट करायची इथून पुढची प्रोसेस आपल्याला, अजिबातही वेळ घालवायचा नाही, नाहीतर मग गुळपापडी सेटही होत नाही आणि कडक होते खूप. हे बघा, आणि लगेचच थापून घ्यायची. तुम्हाला कितपत छोट्या हव्यात मोठ्या हव्यात त्या हिशोबाने आपल्याला ही गुळपापडी छानपैकी थापून घ्यायची आहे. आहे की नाही, मस्त गुळपापडीचा पदार्थ आहे हा किंवा प्रकार आहे. हे बघा, हे थापून झालं की लगेचच यावरती थोडीशी मी खसखस पेरतीये, दिसायला छान दिसतं म्हणून. हे बघा, आणि चवही छान लागते.
थोडंसं दाबून घेऊया म्हणजे ती सुटून येणार नाही. आणि आता लगेचच ह्याच्या आपण वड्या पाडू, म्हणजे कट देऊन घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने, कारण जर थंड झाली ना तर मग कटही बसत नाहीत आणि वड्या पण पडत नाहीत, म्हणून गरम असतानाच ही सगळी प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे. कितपत मोठ्या हव्यात छोट्या हव्यात त्या हिशोबाने वड्यांचे कट देऊन घ्यायचे अशा पद्धतीने. हे बघा, तुम्हाला डायमंड शेप हवा असेल डायमंड शेप केला तरी सुद्धा चालू शकतो. शक्यतो मी चौकोनीच ठेवते. हे बघा अशा पद्धतीने, वा जबरदस्त. आणि आता थंड ही जी वडी जी आपण पाडून घेतली त्या संपूर्णपणे गार करून घेऊयात आणि मगच ह्याच्या वड्या पाडायला घेऊयात. तर अशा पद्धतीने ह्या वड्या सर्व हे मिश्रण गार झालेलं आहे आणि बघू शकाल इथे तुम्ही इझिली वड्या कट होत आहेत. हे बघा, एक ओपन सुद्धा तुम्हाला करून दाखवते मी. हे बघा इझिली वड्या पडतायत. मधला पीस बघूयात. हे बघा किती मस्त झालेले आहेत, खुसखुशीत झालेले आहेत आणि चवीला अफलातून लागतात ह्या वड्या. हे बघा, आता हे एका प्लेटवरती इथे मी काढून घेते. तर अशा पद्धतीने ह्या सर्व वड्या इथे पाडून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त दिसतायत आणि चवीला अफलातून लागतात ह्या वड्या. आणि थंडीसाठी एखादी वडी दररोज जरी तुम्ही सकाळी खाल्ली ना तरी सुद्धा मस्त आहे आणि हाडांना बळकटी देण्यासाठी सुद्धा आहे. स्त्रियांना खाण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. त्याच्यानंतर ही वडी तुम्ही बाळंतिणीला सुद्धा देऊ शकता. ह्याच्यामध्ये सगळे पोषक तत्व आहेत मी ॲड केलेले, तर जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.